ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी येथे गोवा बनावटीच्या विदेशी मद्यावर छापा, कोल्हापूर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाची कारवाई. मौजे तुर्केवाडी तुडिये रस्ता जनता विद्यालय तुर्केवाडी शाळेसमोर रस्त्यावर सापळा रचून गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारी मारुती सुझुकी कंपनीची मारुती आठशे चार चाकी वाहन क्रमांक जी ए शून्य तीन एन सव्वीस बहात्तर जप्त करून गोवा बनावट विदेशी मद्य सातशे पन्नास मिलीच्या छत्तीस सीलबंद बाटल्या व एकशे ऐंशी मिलीच्या बाराशे सीलबंद बाटल्या असा एकूण एक लाख सत्तर हजार आठशे ऐंशी रुपये व चारचाकी वाहन दोन लाख रुपये असे एकूण तीन लाख सत्तर हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहन चालक उमेश गोविंद आवडण वय सत्तावीस, राहणार तुडिये, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सदर कारवाईमध्ये संयुक्तपणे राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक एस एम मस्करे, दुय्यम निरीक्षक G B Karche, A B Sable तसेच जवान वर्ग R M Koli, V Y Bhoi, Sachin Londe, Maruti Powar, जवान नि वाहनचालक सादिक मुल्ला यांनी मदत केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक ए बी साबळे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.